गेल्या तीन दिवसांपासून कपालेश्वर मंदिरातील दानपेटीची मोजणी सुरू असताना मंदिराच्या आवारातील हनुमान मंदिर परिसरातील ठेवलेली दानपेटी चोरी गेल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे पोलीस बंदोबस्तात कपालेश्वर देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात मोजणी सुरू असताना बाजूलाच असलेली छोटीशी दानपेटी दुपारी चोरी नेल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आले आहे. मंदिरातील दानपेटीवरून गुरव व विश्वस्तांमध्ये वाद होऊन त्यातून धर्मदाय आयुक्तालयाकडे तक्रारी करण्यात आल्या होत्या. या वादावर धर्मदाय सह आयुक्तांकडे सुनावणी होऊन अखेर दोन महिन्यापूर्वी कपालेश्वर मंदिर परिसरातील पाचही दानपेट्या दोन महिन्यापूर्वी सील करण्याची कारवाई केली होती. दरम्यान या घटनेनंतर मंदिर परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत सीसीटीव्ही तपासली असता तो चोर कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. पोलिसांकडे कारवाईची मागणी करण्यात येणार असल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष अक्षय कलंत्री यांनी माहिती दिली. नाशिकच्या कपालेश्वर मंदिर परिसरात असलेल्या मारुती मंदिरातील दानपेटी भर दुपारी चोरी गेल्याची घटना घडली. विशेष म्हणजे कपालेश्वर मंदिरात पोलीस, सरकारी अधिकारी आणि मंदिर ट्रस्टी यांच्या उपस्थितीत दानपेटीमधले पैशाची मोजणी सुरू असताना मंदिर परिसरातून छोटी दानपेटी चोरीला गेली आहे. ही सगळी घटना मंदिरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. व्हिडिओमध्ये दिसणारा पांढरा शर्ट, पांढरी टोपी घातलेल्या तरुणाने मंदिरातून दानपेटी चोरी केली आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.